पुण्यस्मरणाप्रित्यर्थ, पुण्य अनुमोदनाप्रित्यर्थ आपण बुद्धवचन यावेळेला ऐकले पाली वचनामध्ये. एखाद्या मनुष्याच्या मृत्यूनंतर आपण जिवंत असणाऱ्या लोकांनी त्यांचे पुण्यस्मरण केले पाहिजे, पुण्य अनुमोदन केले पाहिजे. पुण्य म्हणजे कुशल, चांगले, अर्थपूर्ण असणारे, ज्यामुळे मन प्रसन्न होतं, ज्यामुळे मन आनंदी होतं, ज्यामुळे मनाला शांती मिळते, समाधान होते, त्याला पुण्य म्हणतात, कुशल म्हणतात. एखाद्या व्यक्तीला जिवंत असताना आपण पाहिलं किंवा त्या व्यक्तीच्या कर्तृत्वाबद्दल आपण ऐकलं, तर त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर जे जे काही आपण ऐकलेलं होतं त्यामध्ये जे काही कुशल आहे, जे काही पुण्य आहे कर्मरूपाने, दृश्य किंवा अदृश्य, त्याचं स्मरण केलं जातं, त्याला पुण्यस्मरण म्हणतात. मृत्यू झाला म्हणजे केवळ शरीर, भौतिक शरीर या सृष्टीतून नष्ट झाले. वायूच्या वातावरणात वेगवेगळ्या रूपात ते वेगवेगळ्या अंशात ते वायूच्या वातावरणात विलीन. परंतु एखाद्या व्यक्तीला भौतिक शरीराने मृत्यू झाल्यानंतर सुद्धा आपणाला अजरामर करावायचं असतं. त्यांच्या भूतकाळातील कर्म, त्यांच्या हयातीतील कर्म स्वीकार करून आपणाला हयातभर ते कर्म विकसित करावायचे असतात. आणि जेव्हा आपण ते विकसित करतो आणि ते इतरांना, इतरांच्या हितासाठी, सुखासाठी, कल्याणासाठी, मनुष्यमात्रांच्या मनुष्यमात्रांच्याच नव्हे तर पशुपक्ष्यांच्या, प्राणीमात्रांच्या, जीवजंतूंच्या, सत्वरूपांच्या हितासाठी आणि सुखासाठी त्या मृत व्यक्तीचे विकसित केलेले पुण्य आपण वितरित करतो, दान करतो. आणि ज्यांना कुणाला अपरिचित जणांना, बोलणाऱ्या किंवा अबूल असणाऱ्या सत्वरूपांना त्या मृत व्यक्तीचे कर्म पुण्यरूपात प्राप्त होतात, त्यांना त्याचं समाधान मिळत असतं. आणि त्यांच्या समाधानातून उत्पन्न झालेल्या त्यांच्या भावना त्या मृत मृत व्यक्तीला प्राप्त होत असतात. आपण हे का करावं? तर आपल्या पूर्वी मृत्यू झालेले आपले पूर्वज, आपले वाडवडील, आपले माता-पिता यांना सद्गती लाभावी ही भावना आपल्यामध्ये असावी. कारण या सृष्टीमध्ये मनुष्यत्वाचा जन्मलाभ आपणाला जो झाला तो मातापित्यांच्या पूर्वसंचिताच्या पुण्यबलाचा तो परिणाम आहे.
सत्वरूपांच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर चालणारे, बोलणारे, अबोल असणारे, सरपटणारे, दोन पायाचे, चार पायाचे, बहुपायाचे, वायूच्या वातावरणात आकाशगंगेत तरंगणारे, पाण्यावर तरंगणारे, भूपृष्ठाच्या आत असणारे, सूक्ष्म, मध्यम किंवा स्थूल असणारे, दृश्य किंवा अदृश्य असणारे, जवळ किंवा दूर असणारे, असे संपूर्ण चक्रवालातील या सृष्टीतील सत्व जर एकत्रित करून आपण पाहिलं तर या संबंध सबंध सत्वरूपांच्या मध्ये मनुष्य हा सत्व श्रेष्ठ मानला जातो. कारण मनुष्य हा संस्कृतिशील आहे, मनुष्य हा संस्कारशील असल्यामुळे तर ही जी संस्कृती किंवा हे जे संस्कार आपणाला प्राप्त होतात मातापित्यांच्या पूर्वसंचिताचा परिणाम असतो, तो त्यांच्या पुण्यबलाचा परिणाम असतो. आणि म्हणून जोपर्यंत आपल्या शरीरात अंतिम श्वास असेल तोपर्यंत मातापित्यांचे बळ आपल्या जगण्यामध्ये आपणाला एक प्रचंड स्फूर्ती देणारा असेल. म्हणून आपल्या अंतिम श्वासापर्यंत आपल्या मातापित्यांचे, वाडवडिलांचे, आपल्या पूर्वजांचे जे कुशल असतात ते सदैव आणि सदैव स्वीकृत करून ते आपण इतरांच्या हितासाठी आणि सुखासाठी ते वितरित करीत असतो. असं वितरित करण्याला अनुमोदन करणे असे म्हटले जात आहे. जिवंत असताना त्या व्यक्तीकडून आपणाला काहीतरी मिळालंय, मग ते दृश्य असेल किंवा अदृश्य असेल, मग ते सूक्ष्म असेल, मध्यम असेल किंवा स्थूल असेल, मोठ्या प्रमाणात असेल किंवा मध्यम प्रमाणात असेल किंवा फार अल्प असेल, परंतु आपणाला मिळालेला आहे. आणि त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर जे काही आपणाला मिळालं त्या गोष्टीचं स्मरण जरी आपणाला झालं तरी आपणाला आनंद होतो. शरीर रूपाने तो व्यक्ती आता या सृष्टीमध्ये नाही, भौतिक शरीराच्या रूपामध्ये, स्वरूपामध्ये तो नाही, परंतु तरी सुद्धा जिवंत असताना त्या व्यक्तीने आपणाला हसणे दिले, समाधान दिले. त्यांच्या मृत्यूनंतर देखील त्यांचे पुण्य स्मरण करत असताना आपणाला समाधान मिळतं, आपणाला प्रसन्नता लाभते, आनंद मिळतो. केवळ जिवंत असेपर्यंतच नाही तर मृत्यूपरांत देखील जे शील, समाधी आणि प्रज्ञेचे अनुसरण करून जगलेले असतात, जे धम्मानुगामी असतात, धम्माचे अनुसरण करणारे असतात आणि त्यांचा मृत्यू होतो तर त्यांचे कर्म दूर दूरपर्यंत परिचित आणि अपरिचित लोकांना देखील प्राप्त होत असतात आणि त्यातून अनेकांना पुण्यलाभ होत असतो. जो पुण्यलाभ होतो तो शब्दात कोणी वर्णन करू शकत नाही. जो आनंद मिळतो, जी प्रसन्नता लाभते त्याला शब्दात वर्णन करता येत नाही. पण मग मात्र आपण त्या मृत व्यक्तीच्या प्रती कृतज्ञता बाळगतो, आपण ती कृतज्ञता बाळगली पाहिजे. खरं तर ह्याची सुरुवात भगवान बुद्धाच्या काळात झालेली होती.
सारीपुत्त नावाचे भिक्खू जे भगवान बुद्धाचे राईट हँड होते, जन्माचे वय त्यांचे भगवंतांच्या पेक्षा अधिक होतं. सारीपुत्त.